पाहिजे. पहा, आपण अंतर काळ गती हा नवीन धड्याला सुरुवात केलेली आहे. त्याच्यामध्ये आपण काळ म्हणजेच घड्याळ व घड्याळावर आधारित प्रश्न आपल्याला पाहायचे आहेत, म्हणजेच वेळेवर आधारित प्रश्न आपल्याला पाहायचे आहेत. त्याच्यानंतर अंतर, गती, वेग आपण म्हणजे हे पाहणार आहोत. अंतर, वेळ आणि वेग हे त्यावरील आधारित प्रश्न आपण घड्याळाचे प्रवरील प्रश्न संपल्यानंतर ते पाहणार आहोत. त्याच्यातला पहिला भाग पाहूया आपण, काळ म्हणजेच घड्याळ आणि घड्याळावरील उदाहरणे. आता घड्याळ सर्वांना माहित आहे, माहित आहे सर्वांना? कोणाकोणाला वेळ म्हणजे टाइम, घड्याळमधला टाइम समजतो? समजतो? ठीक आहे. तर तुम्हाला घड्याळ माहित आहे, माहित असायलाच पाहिजे, है की नाही? घड्याळ पाहिली असेल तुम्ही, है की नाही? ओके. छोटा काटा असतो त्याला काय म्हणतो आपण? तास काटा. त्याच्यापेक्षा मोठा मिनिट काटा आणि त्याच्यापेक्षा मोठा सेकंद काटा. ठीक आहे, हेच सर्वांना तर माहीतच आहे. ठीक आहे, मग आपल्याला दोन प्रकारच्या घड्याळीचा टायमिंग कसा असतो? दोन प्रकारचा असतो, एक बारा तासी घड्याळ आणि एक चोवीस तासी घड्याळ. ठीक आहे, बारा तासी घड्याळामध्ये बाराच्या नंतर परत किती वाजतो? एक वाजतो, है ना? अशा पद्धतीने ते बारा तासी घड्याळ चालतं. परंतु चोवीस तासी घड्याळामध्ये बाराच्या नंतर एक वाजला म्हणजे किती वाजले? तेरा वाजले, चौदा वाजले, अशा पद्धतीने असतं. मग बारा तासी घड्याळ आणि चोवीस तासी घड्याळ तुम्हाला माहित असलं पाहिजे. ठीक आहे, आता पहा, मला मी विचारतो ते सांगा. चार वाजले समजा, बारा तासी घड्याळामध्ये चार वाजले तर चोवीस तासी घड्याळामध्ये किती वाजले? सोळा. म्हणजेच बारा अधिक चार करायचं. काय करायचं? बारा अधिक चार म्हणजे किती वाजले? सोळा वाजले. कळतं ना? चोवीस तासी घड्याळामध्ये किती वाजले? सोळा वाजले, बरोबर? पाच वाजले बारा तासी घड्याळामध्ये, म्हणजे बारा मध्ये पाच काय करायचे? ऍड करायचे, कारण चोवीस तासी घड्याळामध्ये बारा अधिक पाच किती होतात? सतरा वाजले. समजते का? कोणाकोणाला लक्षात येते? लक्षात येते? त्यानंतर आठ वाजले, पण हे दुपारचे म्हणजे संध्याकाळचे आठ, हा, हे लक्षात ठेवा. म्हणजे बारा अधिक आठ किती वाजले? वीस वाजले.
जर समजा मी म्हणलं असतं सकाळचे आठ वाजले तर आठच वाजले असा अर्थ होतो त्याचा, है ना. हे आठ कोणते? रात्रीचे म्हणजे संध्याकाळचे आठ. लक्षात येते ना? हा फरक कळतो का तुम्हाला? ठीक आहे. हा, रात्रीचे सात वाजले, सात वाजले हे बारा तासी घड्याळीमध्ये म्हणलं तर हे किती होतील? बारा अधिक सात म्हणजे किती? एकोणावीस वाजले, एकोणावीस वाजले. समजतंय का? आणि आणखीन एक उदाहरण घेऊया. रात्रीचे दहा वाजले. हा, बारा अधिक बावीस, बारा अधिक बावीस, सॉरी बारा अधिक दहा म्हणजे बावीस वाजले. कळतं का? चोवीस तासी घड्याळ आणि बारा तासी घड्याळ कोणा कोणाला समजते? घड्याळ समजते ना तुम्हाला? ठीक आहे, चला हे लिहून घ्या. चला लिहून घ्या, चला लिहून घ्या. जेव्हा आपल्याला बारा तासी घड्याळीचं रूपांतर चोवीस तासी घड्याळीत करायचं तर त्या टायमामध्ये बारा तास काय करतो आपण? ऍड करतो. ठीक आहे, लक्षात आलं? मग बारा तासी घड्याळ आणि चोवीस तासी घड्याळ. बारा तासी घड्याळीचं रूपांतर जेव्हा आपण चोवीस तासी घड्याळीत करतो तेव्हा संबंधित वेळेमध्ये बारा काय करतो? अधिक करतो. करतो ना? आणि जर आता चोवीस तासी घड्याळीचं जर बारा तासी रूपांतर करायचं असेल तर ते कसं? चला त्याच्या खाली लिहायचं तुम्ही, चोवीस तासी घड्याळ रूपांतर बारा तासी घड्याळीत करतात. हा, पहिलं नंबर एक, सोळा वाजले. चोवीस तासी घड्याळीमध्ये सोळा वाजले म्हणजे किती वाजले रे बारा तासी घड्याळीत? सोळा वाजले म्हणजे चार तास घड्याळीमध्ये बारा वजा सॉरी सोळा वजा बारा करा म्हणजेच किती वाजले? चार वाजले. बारा तासी घड्याळीत करताना चोवीस तासात तर बारा काय करतो आपण? वजा करतो. दोन, सतरा वाजून तीस मिनिट म्हणजे सतरा तीस वाजले. हा, सतरा तीस म्हणजे किती? पाच वाजून तीस मिनिटे. मग कसं करतो आपण? सतरा तीस मधून बारा काय केले? वजा केले. बारा वाजले म्हणजे बारा पॉईंट झिरो झिरो म्हणजे किती वाजले रे? पाच वाजून तीस मिनिट म्हणजे साडेपाच वाजले. समजते का?
हम्म तीन अठरा वाजून तीस वाजले, अठरा तीस मिनिटं म्हणजे चोवीस तासी घड्याळीत हा अठरा तीस मधून बारा वजा करावं लागते, बारा तास म्हणजे सहा वाजून तीस मिनिटे, सहा तीस वाजले, सहा तीस म्हणजे साडेसहा वाजले. कळतं ना चोवीस तासाचं बारा तासी घड्याळीत रूपांतर. एकवीस पंचेचाळीस म्हणजे किती? नऊ पंचेचाळीस. Very good. एकवीस पंचेचाळीस मधून चला एकवीस मला सांगा, एकवीस पंचेचाळीस वाजले म्हणजे किती रे? हा नऊ म्हणजे बारा वजा केले बारा तास त्याच्यातून, तर नऊ पंचेचाळीस. अरे हो अठरा तेरा केलं का मी? एक मिनिट, अठरा तीस पाहिजे होतं. हा सॉरी, हा समजलं का? हा आणि एक घ्या अजून. हम्म तेरा चाळीस वाजले, तेरा चाळीस म्हणजे तेरा वाजून चाळीस मिनिटं, त्याच्यातून बारा तास काय करायचे? वजा करायचे. चोवीस बारा तासी घड्याळीमध्ये किती वाजले? एक वाजून चाळीस मिनिटे, एक चाळीस वाजले. समजते का? चला लिहून घ्या. जेव्हा आपण चोवीस तासी घड्याळीचं बारा तासी घड्याळीत रूपांतर करतो तेव्हा दिलेल्या वेळेमधून बारा तास काय करायचे? वजा करायचे. आणि बारा तासी घड्याळीचं चोवीस तासीमध्ये घड्याळीत रूपांतर करताना बारा तास काय करायचे? तर ऍड करायचे. ठीक आहे, समजलं का मग तुम्हाला? बारा तासी घड्याळीचं रूपांतर चोवीस तासी घड्याळीत करायचं असेल तर अधिक बारा करा आणि चोवीस तासी घड्याळीचं रूपांतर बारा तासी घड्याळीत करताना वजा बारा करा. ठीक आहे, लक्षात राहील. मग मी जर तुम्हाला असं विचारलं दुपारचे दुपारचे किंवा असं विचारलं साडेतीन वाजले, चोवीस तासी घड्याळीत किती वाजले? पंधरा वाजून तीस मिनिटे, है ना. जर मी असं म्हणलं सोळा वाजून पंचेचाळीस मिनिट, बारा तासीमध्ये चार पंचेचाळीस म्हणजे पावणे पाच. ओके, चला झालं का सर्वांचं? चला आता वेळेची काय करायची आपल्याला उदाहरणे पाहायचे, बेरीज पाहायची. लिहा लिहा <clears throat> वेळेचे उदाहरणे, त्याच्यामध्ये बेरीज. चला आता पहिला प्रश्न घ्या. चार तास अधिक चार तास तीस मिनिटे द्या. चार तास तीस मिनिटे अधिक दोन तास पंचेचाळीस मिनिटे, दोन तास पंचेचाळीस मिनिटे बरोबर प्रश्नार्थक चिन्ह. एक पहिला प्रश्न समजून घ्या. इकडे पहा, यांची काय करायची रे? हा बघा इकडे पहा, तास दोन कॉलम करूया, तास आणि मिनिटे, तास आणि मिनिटे. पहा किती म्हणते, चार तास किती मिनिटे, तीस मिनिटे, चार तास तीस मिनिटे अधिक दोन तास पंचेचाळीस मिनिटे. इकडे बारे सगळेजण, यांची काय करायची, तासातलं तासात लिहिलं, मिनिटातलं मिनिटात लिहिलं. ओके, आता यांची काय करूया, बेरीज करूया. पाच जशाला तसे, चार आणि तीन सात आणि चार आणि दोन सहा. आता किती आले, सहा सहा पंच्याहत्तर. आता मला सांगा मिनिटं साठच्या वर असतात का? मिनिटं कधी साठच्या वर नसतात. मग चार तास तीस मिनिटे अधिक दोन तास पंचेचाळीस मिनिटे, तर तुम्ही असं म्हणसाल सर सहा तास पंच्याहत्तर मिनिटे, असं होईल का कधी? हा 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 तर तुम्हाला माहित आहे की मिनिटं हे साठ मिनिटं म्हणजे एक तासात कन्वर्ट होतो. साठ मिनिटं म्हणजे एक तासात कन्वर्ट होतो. म्हणजेच आपल्याला आता पहा हे पंच्याहत्तर जे मिनिटं आहेत, साठ मिनिटं झाले की एक तास होत असतो, साठ मिनिटं झाले की एक तास होत असतो. म्हणून हे साठ एक तास इकडे द्यायचा आहे, मिनिटातला एक तास इकडे द्यायचा आहे. म्हणजेच आपल्याला याच्यातून साठ वजा करावं लागतील आणि एक याच्यामध्ये ऍड करावं लागेल. म्हणून वजा साठ आणि हे साठ म्हणजेच इकडे काय एक तास गेला, म्हणजे किती अधिक करावं लागेल आणि इकडून वजा करावं लागेल. सहा मध्ये एक ऍड केला किती होतील सात, आणि पंच्याहत्तर मधून साठ गेले पंधरा. हे कोणा कोणाला कळालं मला सांगा. ए हे साठ वजा का केले कळालं का? बघा आपला वेळ आला होता, बेरीज झाली होती सहा तास पंच्याहत्तर मिनिटे. तुम्हाला माहित आहे की एक तास किती मिनिटाचा असतो? साठ मिनिटाचा. मग वरचे जे असतात साठच्या वरचे पंच्याहत्तर मिनिटं झाले ना, मग पंच्याहत्तर मिनिटं जमते का तसं आपल्या याच्यामध्ये? नाही. म्हणून आपण काय केले, साठ मिनिटे याच्यातून वजा केले. मग साठ मिनिटं याच्यात वजा केले, मग साठ मिनिटं म्हणजेच किती तास हो? एक तास. एक तास त्याच्यामध्ये काय केला? ऍड केला. ओके, मग सहा अधिक एक झाले सात, आणि पंच्याहत्तर मधून साठ गेले तर उरले किती? पंधरा. म्हणजे तुम्ही म्हणू शकता की चार तास तीस मिनिटे अधिक दोन तास पंचेचाळीस मिनिटे, याचं उत्तर असं होईल सात तास पंधरा मिनिटे. याचं उत्तर असं होईल सात तास पंधरा मिनिटे. कोणा कोणाला समजलं हात वर करा. समजते का? हे साठ वजा का केले कळालं का? चला लिहून घ्या. एकूण वजा केले, एकीकडे ऍड केलाय आपण साठ मिनिटे म्हणजे एक तास तो इकडे ऍड केलाय आपण, बेरीजच करायलोय फक्त. तिकडून ते काय करावं लागतील? मायनस करावं लागेल आपल्याला. मिनिटाचं रूपांतर तासात केलं आपण, म्हणून इकडून वजा आणि इकडं ऍड. मग अशा टाईपचा प्रश्न पुढे दिला जमेल का तुम्हाला? ठीक आहे, चला. तास मिनिटे पहा, अकरा तास म्हणते आणि दहा मिनिटे, पाच तास वीस मिनिटे, यांची काय करायची रे बेरीज? दहा अधिक तीस किती होता? दहा अधिक वीस किती होता? तीस. अकरा अधिक पाच सोळा, सोळा तास तीस मिनिटे. सरळ सरळ होतं, इथं आपल्याला हे करायची गरज नव्हती. चला लिहून घ्या. घ्या, बोल नका, लिहा प्रश्न घ्या. दोन तास तीस मिनिटे, दोन तास तीस मिनिटे, तुम्ही सोडवा आता हे प्रश्न. दोन तास तीस मिनिटे अधिक चार तास पंचावन्न मिनिटे, चार तास पंचावन्न मिनिटे. तोंडी उत्तर काढू शकता तुम्ही. हा, तुम्हाला लक्ष देते. पहा, तास आणि मिनिट सॉरी, तास आहे दोन तास तीस मिनिटे, चार तास पंचावन्न मिनिटे. यांची काय करायची, सॉरी यांची काय करायची बेरीज. पाच, पाच आणि तीन आठ, चार आणि दोन सहा. बघा आता मिनिटे पंच्याऐंशी मिनिटे आहेत म्हणते, पंच्याऐंशी मिनिटे जमतं का नाही. साठ मिनिटाचं रूपांतर एक तासात करतो आपण, म्हणजे आपल्याला माहित आहे की एक मिनिट म्हणजे सॉरी एक तास म्हणजे साठ मिनिटे, म्हणून इथून साठ वजा करा आणि एक एक तास इकडे आणलं तर काय होतो, एक तास होतो. इकडे काय करा, अधिक करा, हे सात होतील आणि हे पाच, आठ मधून सहा गेले दोन, म्हणजे सात तास पंचवीस मिनिटे, सात तास पंचवीस मिनिटे, सात तास पंचवीस मिनिटे. कोणाकोणाला समजलं? चला आलत, व्हेरी गुड. हे तुम्हाला साठ मिनिटं का वजा करायला ते कळतं का? कोणाकोणाला समजलंय? कारण पंच्याऐंशी मिनिटं आपण पंच्याऐंशी मिनिटं होऊन म्हणत नाही, आपण त्याला तासात कन्वर्ट करतो है ना. मग किती मिनिट, किती तासाचा एक म्हणजे किती मिनिटं म्हणजे की एक तास, साठ मिनिटं म्हणजे एक तास. मग एक तास तर आपण ऑलरेडी ऍड करायलोच ना, आणि तिकडून साठ मिनिटं काय करावं लागतील, वजा करावं लागतील. कोणाकोणाला समजलं? चला पुढचा प्रश्न, चौथा प्रश्न घ्या, लिहा. तीन तास पन्नास मिनिटे, तीन तास पन्नास मिनिटे अधिक चार तास वीस मिनिटे बरोबर किती? चार तास वीस मिनिटे, आठ तास दहा मिनिटे आलं का उत्तर? बा कोणाकोणाचं आलं? Very good. तास मिनिटे, तीन तास पन्नास मिनिटे म्हणते आणि यांची बेरीज करायची चार तास वीस मिनिटे, यांची बेरीज करूया. एक तर शून्य, पाच आणि दोन सात आणि चार आणि तीन सात, सात सात तास सत्तर मिनिटे होईल का रे? हा, आता याला आपल्याला सत्तर मिनिटं म्हणजे साठच्या वर चाललंय ते, मग साठ त्याच्यातून काय करावं लागते? वजा करावे लागतील. मग साठ मिनिटे वजा करणे म्हणजे एक तास इकडं ऍड करणं, इकडे बेरीज आणि तिकडे वजाबाकी होतील दहा आणि आठ, म्हणजेच आठ तास दहा मिनिटे. म्हणजे याचा अर्थ असा होतो की तीन तास पन्नास मिनिटे आणि चार तास वीस मिनिटे यांची जर आपण बेरीज केली तर त्याचं उत्तर येतं आठ तास दहा मिनिटे. गणितीय भाषेत किती झालं असतं? सात तास सत्तर मिनिटे, परंतु मिनिटामध्ये तासामध्ये कन्वर्ट करावं लागेल आपल्याला, तर ते होतील आठ तास दहा मिनिटे. कारण एक तास केव्हा होतो? साठ मिनिटानंतर एक तास होतो. होतो की नाही? होतो की नाही? तास मिनिटे, ए बोल नको. तीन तास पंचेचाळीस मिनिट, तासात तीन, तासाचा तास, मिनिटाला मिनिट, एक तास पंचावन्न मिनिट. यांची काय करायची आपल्याला? बेरीज करायची. पाच अधिक पाच दहा, शे शून्य, हातचाला एक, पाच आणि पाच दहा शी शून्य, हातचाला एक, किती झाले? शंभर. असंच करायचं का? हा, मग हातचा इकडे न्यायचा नाही का?